गांजा प्रकरणी कागल येथील एकास अटक.जुना राजवाडा गुन्हे शोध पथकाची कारवाई. कोल्हापूर जुना राजवाडा गुन्हे शोध पथकाने गांजा विक्री करीत असलेला वैभव विजय पाटील, वय वर्ष छत्तीस, राहणार प्लॉट नंबर दोनशे नव्याण्णव, जयसिंग पार्क, कागल याला अटक करून त्याच्याकडील एक किलो सहाशे एकतीस ग्रॅम वजनाचा गांजा हा अंमली पदार्थासह गुन्ह्यात वापरलेली मोटारसायकल असा एकूण सत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. कोल्हापूर जिल्ह्यासह शहरातील तरुण पिढी व्यवस व्यसनाधीन होत चालल्याने अंमली पदार्थाचा साठा करून विक्री करीत असलेल्या इसमावर कडक कारवाई करण्याच्या सूचना वरिष्ठ पोलीस अधिकारी यांनी सूचना दिल्या होत्या. दिलेल्या सूचनेप्रमाणे जुना राजवाडा गुन्हे शोध पथकाला कागल येथील वैभव पाटील विजय हा मंगळवारी दिनांक सहा मे रोजी आपल्या हिरो होंडा मोटारसायकलनं M H zero nine C E C एकोणसत्तर एकोणपन्नास या गाडीवरून गांजा आणि अंमली पदार्थाची विक्री करण्यासाठी शेंडा पार्क ते हॉटेल इंदिरा सागर संभाजीनगर चौकाकडे जाणाऱ्या हॉकी स्टेडियम परिसरात येणार असल्याची माहिती मिळाली. मिळालेल्या माहितीनुसार या पथकातील पोलिसांनी वेगवेगळ्या ठिकाणी थांबवून वैभव पाटील याचा पाठलाग करून सायंकाळी पावणे सातच्या सुमारास त्याला ताब्यात घेऊन त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे पंचवीस हजार रुपये किमतीचा एक किलो सहाशे एकतीस ग्रॅम वजनाचा गांजा हा अंमली पदार्थ आणि गुन्ह्यात वापरलेली मोटारसायकल असा एकूण सत्तर हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पोलिसांनी दिनांक सात मे रोजी वैभव पाटील याला अटक केली असून त्याला आज न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने एक दिवसाची कोठडी सुनावली आहे. ही कारवाई पोलीस अधीक्षक महेंद्र पंडित, अप्पर पोलीस अधीक्षक निकेश खाटमोडे पाट खाटमोडे पाटील, अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर धीरजकुमार बच्चू, उपविभागीय पोलीस अधिकारी अजित टिके यांच्या मार्गदर्शनाखाली जुना राजवाडा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजीव झाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक विशाल पाटोळे, महिला पोलीस उपनिरीक्षक अर्पणा जाधव, सहाय्यक फौजदार विजय कोळी, पोलीस हवालदार प्रशांत घोलप, सागर डोंगरे, सतीश बांबरे, स प्रशांत पांडव, अमर पाटील, संदीप माने, पो पोलीस का कॉ वैभव खोत, मोहन लगारे आणि निलेश नांजरे यांनी केली. ग्रामदेवता प्रतिनिधी मुरलीधर कांबळेसह कल्याणी चव्हाण, कोल्हापूर.